पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विविध प्रकल्पांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आम्ही सर्व एक वर्षापासून या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी आणि त्याच्यावर उचित कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही करत होतो. त्यामध्ये राजश्री छत्रपती शाहू उद्यानामध्ये गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाला आहे असं आमचं म्हणणं होतं. तसेच यशोपुरम एम्पायर इस्टेटच्या पुलाखाली सुशोभीकरणाच्या नावाखाली कोट्यवधी रुपयाची कामं सुरू आहेत, त्यामध्ये गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाला अशी आमची मागणी होती. तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून सिमेंट रोडची जी कामं होतात त्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे अशा प्रकारची आमची मागणी होती. अटल बिहारी उद्यान पूर्णानगर या ठिकाणी देखील भ्रष्टाचार झाला आहे अशा प्रकारची आमची मागणी होती. तर या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात शाहू उद्यानामध्ये जी कामं झाली त्यामध्ये ट्रॅपस्टोन लावाचा दगड जो आहे 6770 रुपये प्रति चौरस मीटरचा दर निविदेमध्ये लावण्यासाठी होता, मात्र प्रत्यक्षात 417 रुपये चौरस मीटरचा दगड त्या ठिकाणी लावण्यात आला. मात्र बिल वसूल करताना 6780 रुपयाप्रमाणे त्या ठिकाणी बिल वसूल करण्यात आलं. 1 कोटी 66 लाखाच्या कामामध्ये 1 कोटी 20 लाखाचा भ्रष्टाचार झाला आमचा, अशा पद्धतीचा आरोप होता. त्यामध्ये हे प्रकरण दक्षता आणि गुणनियंत्रण विभागाच्याकडे चौकशीला पाठवलं. श्री विठ्ठल जोशी या उपायुक्तांनी त्याची चौकशी केली. त्यामध्ये संबंधित दोन अधिकाऱ्यांची, कार्यकारी अभियंता आणि उपअभियंत्याची खातेनिहाय चौकशीला आयुक्तांनी मान्यता दिलेली आहे आणि ह्या चौकशीमध्ये काळ्या यादीत टाकावे अशा प्रकारची शिफारस माननीय आयुक्तांनी केलेली आहे. याच्यामध्ये जो आर्किटेक्ट आहे हार्दिक पांचाळ, हा याची नियुक्तीच मुळात बेकायदेशीर आहे. तो बोगस आणि खोट्या डॉक्युमेंटच्या आधारे महानगरपालिकेच्या पॅनलवरती आर्किटेक्ट म्हणून आला आणि त्यांनी आर्किटेक्ट म्हणून आल्यानंतर ही जी सगळी कामं जी आहेत, मी जी चौकशी करायची 5 कामाची माहिती देतोय, ती संपूर्ण कामं ह्यांनी सल्लागार म्हणून केलेली आहेत. हे झालं शाहू उद्यानाच्या बाबत. पुढचा जो विषय आहे तो त्याची जी आर्किटेक्ट म्हणून नियुक्ती झाली, त्यांनी टर्न ओव्हर असेल किंवा गुणवत्ता प्रमाणपत्र असेल किंवा अनुभवाचं प्रमाणपत्र असेल किंवा त्याचं आपल्या शहरामध्ये कार्यालय असावं, ते बोगस कार्यालय असताना, कुठेही कार्यालय नसताना खोटं कागद कार्यालय दाखवून त्याने खोटं कागद कार्यालय दाखवून त्या ठिकाणी काम मिळवलं, सल्लागार म्हणून तो या ठिकाणी आला. तर त्या संदर्भातलं दुसरं पत्र होतं. त्यामध्ये ही चौकशी जी आहे ही शहर अभियंता मकरंद निकम यांच्याकडे दिली होती. मात्र त्यांनी याची तपासणी नीट नीट केली नाही, त्यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला. ती कशी खोटी चौकशी आहे याचे संदर्भ आणि पुरावे आम्ही पुन्हा एकदा दिलेले आहेत. आमच्या आयुक्तांकडे मागणी आहे की हे प्रकरण निकम साहेबांकडे न देता हे प्रकरण दक्षता आणि गुण नियंत्रण विभाग जे आहे त्या माध्यमातून चौकशी व्हावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे. तिसरं जे प्रकरण आहे, चिंचोर स्टेशन येथील यशपुरम सोसायटी ते संत गार्डन कृपा, हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. आत्ताच याचं काम संपलंय अशा प्रकारचा दावा आहे. मुख्य अभियंता प्रमोद ओंबाशे, ह्या ओंबाशेंनी ह्या कामाची सुरुवातीपासून त्याचे नियंत्रण त्यांचं आहे. याचं जी काही निविदा काढण्यात आलेली होती ती निविदा काढताना संबंधित जो ठेकेदार आहे त्याच्यामध्ये जनक पांचाळ नावाचा ठेकेदार आहे, त्याच्या माणसाशी ओंबाशे कसे बोलतात त्याची ऑडिओ क्लिप मी तुम्हाला टाकलेली आहे, ती नीट तुम्ही ऐकावी. कशा पद्धतीने सेटिंगमध्ये महानगरपालिकेचे मुख्य अभियंता काम करतात याचा उत्तम पुरावा तो आहे. काही व्हिडिओ देखील मी टाकलेले आहेत. ह्या कामामध्ये हे जे टेंडर काढलं त्यामध्ये 10,500 बलून लावणार, मोर लावणार, बेंचेस लावणार अशा प्रकारचे अनावश्यक आणि चुकीचं एस्टिमेट बनवून हे काम काढण्यात आलं. प्रत्यक्षात तेवढ्या ज्या काही टेंडरमध्ये वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी राबवल्याच जाऊ शकत नव्हत्या, बसूच शकत नव्हत्या. ते 10,000 बलून लावले तर ती जागा शिल्लक, तिथं कुठलीच जागा शिल्लक राहिली नसती. या संदर्भात माननीय आयुक्तांना तत्कालीन या संदर्भात तक्रार केली. आम्ही एक वर्षापूर्वी तक्रार केली तरी देखील ते काम सुरू राहिलं. नंतर यांच्या लक्षात आलं की ही कामं सगळी होऊच शकणार नाहीत आणि आता आपलं बिंग फुटणार. मग यांनी संकल्पचित्रात बदल केला. मूळ निविदेतले संकल्पचित्र बदलले, दुसरं संकल्पचित्र तयार केलं, काहीतरी थातुरमातुर काम केलं आणि बिल अदा करू नका असं आमचं पत्र असताना देखील त्याला बिल अदा करण्यात आलं. ही चौकशीची आम्ही ज्यावेळी मागणी केली त्यावेळी ही चौकशी ओंबाशेंकडेच ही पाठवली, ज्यांच्यावरती आमचे आरोप आहेत त्यांच्याकडेच ही चौकशी पाठवली आणि त्यांनी ह्या चौकशीमध्ये ही चौकशी रफादफा करून त्यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला. आज आम्ही पुन्हा एकदा तक्रार आयुक्तांना करून ही चौकशी दक्षता आणि गुन्हा नियंत्रण विभागाकडे द्यावी अशा प्रकारची आम्ही ही मागणी, तिसरी मागणी केलेली आहे. चौथी मागणी जी आमची आहे ती सिमेंट रोड आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत. मोहननगरचा सिमेंट रोड जो आहे त्याचं काम जवळजवळ 14 कोटी 79 लाखाचं होतं. याची चौकशी आम्ही लावण्याची मागणी केली. खूप पाठपुरावा केला. त्यावेळी पोरडी नावाचे अधिकारी या ठिकाणी दक्षता समितीवर होते. याची चौकशी ते करत असताना ते त्यांना वाचवायचा प्रयत्न करत होते. जे आपल्याकडं गुणवत्ता तपासणीच्या काही आपल्याकडे एजन्सी आहेत त्या तपासणी करत असताना त्यांनी महापालिकेच्या चौथ्या मजल्यावरती मला बोलवले आणि सिमेंट रोडचे कोर दाखवायचा प्रयत्न केला. मी 9 मुद्द्यांची चौकशी करायला सांगितली होती, पण सिमेंटची जी काही थिकनेस आहे, वरती आपण सिमेंटचं आवरण देतो, त्याची थिकनेस तपासल्यानंतर त्या ठिकाणी केवळ 300 mm ची जाडी असायला हवी होती त्याची. 3 ठिकाणी कोर महापालिकेच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घेतले, 3 ठिकाणचे कोर मी घ्यायला सांगितले. मी घ्यायला सांगितले तिथं 200 mm, 270 mm, 280 mm अशा प्रकारे त्याचं मोजमाप आलं. त्यांनी ज्या ठिकाणी घेतलं त्या ठिकाणी 315 mm त्यांनी घ्यायला सांगितले तिथं बरोबर आले. मी ठेकेदाराच्या सांगण्यावरून ती घेतली. मी ज्यावेळी ते कोर घ्यायला लावले त्यावेळी ते मोजत असताना त्याला टेप लावत असताना ते अशी मूठ लावायची आणि मोजायचा प्रयत्न करायचे, म्हणजे ते 200 mm कमी करण्याकरता. मी त्यावेळी डोळ्यात तेल घालून लावून ती चौकशी केल्यामुळं ती सापडल्या आणि त्याच्यामध्ये त्याला 8 लाख रुपयाचा आदागी म्हणजे दंड करण्याचं दंड केला म्हणता किंवा 8 लाख रुपये त्याच्याकडनं कमी करण्यात आले. हे झाल्यानंतर त्याच माणसाला पुढची कामं देण्यात आली. मोहननगरच्या काळभोरनगरच्या अंतर्गत त्यांनी आणखीन काही कामं केली. काळभोरनगरमध्ये देखील सिमेंट रोड त्यांनी केले आणि अशा प्रकारे ती कारवाई पुन्हा एकदा त्याची संपूर्ण चौकशी करावी. त्याची चोरी पकडली गेलेली असताना देखील त्याच्यावर का कारवाई झाली नाही या संदर्भात पुन्हा चौकशी करावी अशी मागणी आहे. आणि जे काही हार्दिक पांचाळ जो आहे त्याला 4 कामं रस्त्यांची सिमेंट रोडची दिलेली आहेत. खरं तर आर्किटेक्टला अशा प्रकारे सिमेंट रोडला सल्लागार म्हणून ठेवता येत नाही. त्याच्यात मास्टरकी करणारा सिव्हिल मधला माणूस आवश्यक असतो. त्याचं हे शहर अभियंत्याचं पत्र आहे. असं असताना याला 4 सिमेंट रोडची कामं दिलेली आहेत आणि म्हणून याची सखोल चौकशी दक्षता आणि गुणनियंत्रण विभागाच्या माध्यमातून करावी अशा प्रकारची आज आम्ही मागणी केलेली आहे. आणि हा जो हार्दिक पांचाळ आहे हा वादग्रस्त आर्किटेक्ट आहे. बोगस खोट्या कागदपत्राच्या आधारे त्यांनी संगनमत करून या ठिकाणी महापालिकेच्या तिजोरीची लूट केलेली आहे. त्यांनीच हे सगळे कामं केलेले आहेत. भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी पूर्णानगरचं जे काही उद्यान त्या ठिकाणी करण्यात आलं ते देखील काम त्यांनीच केलेलं आहे. या कामाची देखील सखोल चौकशी करावी अशा प्रकारचे 5 विषयांच्या मागणी आम्ही या ठिकाणी चौकशीची केलेली आहे. ही चौकशी करत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी काही दक्षता आणि गुणनियंत्रण विभागाच्या माध्यमातून शाहू उद्यानाचं भ्रष्टाचार सिद्ध झालेला आहे. उर्वरित 2 विभागाची चौकशी, जिथं शहर अभियंत्यांनी चौकशी केली, जिथं प्रमोद ओंबासे यांनी चौकशी केली, तिथं त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. तर ह्या सगळ्या चौकशी, ह्या प्रकरणाची चौकशी दक्षता आणि गुन्हा नियंत्रण विभागाच्या माध्यमातून व्हावी अशा प्रकारची आमच्या आयुक्तांकडे मागणी आहे, ती आज आम्ही केलेली आहे. आज आयुक्त मुंबईला होते. मुंबईला असल्यामुळे जांभळे पाटील जे अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांना मी हे सगळे विषय सविस्तर समजून सांगितलेले आहेत. जोशींना देखील दक्षता आणि गुन्हा नियंत्रण विभागाचे जोशी जे आहेत त्यांना देखील आम्ही त्यांच्या चौकशीत देखील त्रुटी राहिलेले आहेत, आयुक्तांच्या आदेशामध्ये देखील त्रुटी राहिलेल्या आहेत. आम्ही त्या संदर्भात संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आयुक्तांनी याची सखोल चौकशी करावी, ह्या प्रकरणाची दूध का आणि दूध आणि पाणी का पाणी करावं. मला आवर्जून नमूद करायचं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 3 वर्षे प्रशासकीय राजवट सुरू आहे. यामध्ये करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती दिवसाढवळ्या दरोडे घालण्याचं काम सुरू आहे. यामध्ये हे प्रकरण हे हिमनगाचं टोक आहे, अगदी छोटे छोटी प्रकरणं आहेत. मात्र जे वादग्रस्त आता मी त्यांचा ऑडिओ टाकलेला आहे, प्रमोद ओंबासे यांच्याकडं 150 कोटी रुपयाचं काम दापोडी ते निगडी अर्बन स्ट्रीटचं सुशोभीकरणाचं काम देण्यात आलेलं आहे. सांगवीमध्ये करोडो रुपयाचं पुलाचं काम त्यांच्या नियंत्रणाखाली सुरू आहे. भोसरीमध्ये पुलाखालचं सुशोभीकरणाचं कोट्यवधीचं काम त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. त्याच पद्धतीने इंद्रायणी नगर ते गवळी माता हा जो काही सिमेंट रोडचं काम आहे ते जवळपास सव्वा किलोमीटरचा रस्ता आणि त्यावरती 82 करोड रुपये महानगरपालिका खर्च करते. असे हजारो कोटी रुपयाची कामं असल्या वादग्रस्त अधिकाऱ्याकडे आहेत, जो अधिकारी संबंधित आतली माहिती सगळी ठेकेदारांना पुरवठा करतो, संगनमताने काम करतो, चुकीचे एस्टिमेट बनवतो, चुकीच्या पद्धतीने कामकाज करतो, बिनबोभाट बिलं अदा करतो. असेच प्रकार महानगरपालिकेच्या प्रत्येक विभागामध्ये चाललेला आहे. बहिणाबाई चौधरी उद्यान असेल, प्राणी संग्रहालय असेल, बटरफ्लाय त्या ठिकाणी पूल होतोय त्या ठिकाणी असेल, अशा प्रकारे महानगरपालिकेच्या प्रशासकीय राजवटीमध्ये करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती मोठ्या प्रमाणात दरोडे पडतायत, प्रचंड भ्रष्टाचार चाललाय, प्रचंड लूट चालली. आणि म्हणून ही जी काही प्रकरणं आहेत ही छोटी प्रकरणं आहेत, मात्र ही महत्त्वाची आहेत. यामध्ये देखील करदात्या नागरिकांची फसवणूक झालेली आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमची विनंती आहे की आपण प्रशासकीय प्रमुख म्हणून या ठिकाणी हे कामकाज करत असताना ही जी लूट चाललेली आहे या लुटीला आपला आशीर्वाद आहे की काय अशा प्रकारचा संशय निर्माण व्हावा अशा प्रकारची महापालिकेची परिस्थिती आहे. तुम्ही जर त्यात सामील नसाल तर निश्चित या प्रकरणाचं दूध का दूध आणि पाणी का पाणी कराल अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे. जर याची गंभीरपणे दखल घेतली नाही तर पुढच्या काळात आम्हाला सर्व सामाजिक संस्था संघटनांना एकत्रित घेऊन मोठं आंदोलन, प्रदीर्घ चालणारं आंदोलन या शहरात पुकारावं लागेल, अशा प्रकारचा इशारा महानगरपालिकेच्या प्रशासनाला आम्ही देत आहोत.